श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना हा सर्व महिन्यापैकी सर्वात श्रेष्ठ मानला जातो. श्रावण महिना भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सर्व भाविक भक्त महादेवाची विशेष पूजा करतात. अशी मान्यता आहे की भगवान शंकर त्यांच्या सासरी या महिन्यात आले होते, म्हणजेच पृथ्वीवर येतात. त्यामुळे या महिन्यात देवतत्व जास्त असते, म्हणून भाविक भक्त या महिन्यात भगवान शंकराची सेवा करतात. भगवान भोलेनाथ हे भक्तांना लवकर प्रसन्न होणारे देव आहे. आपण छोटीशी जरी सेवा केली तरी आपल्याला शीघ्र फळ मिळते. म्हणूनच आज मी तुम्हाला एक छोटा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला फक्त श्रावण महिन्यातच करायचा आहे. या उपायाने तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ते एक असे फूल आहे की ते तुम्हाला कुठे मिळाले तर अजिबात सोडू नका, घरी घेऊन या, कारण हे एक फूल तुम्हाला करोडपती बनवू शकते, तुमची सर्व इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर असे कोणते फूल आहे त्याची पूजा केली तर आपली इच्छा पूर्ण होतेच. हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यात कधीही करू शकता, कारण पूर्ण महिनाच भोलेनाथांना समर्पित आहे. पण सोमवारी हा उपाय केला तर आपल्याला शीघ्र फळ मिळते. प्रत्येकालाच वाटते आपले सगळे स्वप्न पूर्ण व्हावे, अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत. काहीच्या कुंडलीतील ग्रह कमकुवत असतात, त्यामुळे कोणतीही गोष्ट आपल्याला मनासारखी पटकन होत नाही. परिसरामध्ये बरीच अशी झाडे फुले आहे की त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो. असेच देवी शक्ती असलेले फूल म्हणजे गोकर्णीचे फूल. याला अपराजिता असेही म्हणतात. वास्तुशास्त्रात गोकर्णीच्या फुलाला खूप महत्त्व आहे. हे जे फूल आहे ते धनाची देवी लक्ष्मीच्या संबंधित आहे. त्यामुळे या फुलाचा उपाय केला तर आपल्या घरात वातावरण सुख शांतीचे राहते. तर आता ही पूजा कशी करायची त्या संदर्भात बोलूया. तर ही पूजा तुम्ही सोमवारी करू शकता किंवा श्रावण महिन्यामधील कोणत्याही वारी केली तरीही चालते, काही अडचण नाही. पण शक्यतो सोमवारी केली तर जास्तीत जास्त त्याचं शीघ्रफळ आपल्याला मिळतं.
आता ज्या दिवशी तुम्हाला ही पूजा करायची आहे त्या दिवशी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्या पाण्याने अंघोळ करायची आहे. यामुळे होतं काय की आपल्यामधील जी नकारात्मक ऊर्जा असते ती नाहीशी होते. त्यामुळे या पाण्याने तुम्ही अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. आता मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे पूजेचं. तर त्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, ताजं पाणी घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं गंगाजल तुमच्याकडे असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि गंगाजल नसेल तर थोडासा भस्म टाकला तरीही चालेल, चिमूटभर भस्म टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पांढरी फुलं घ्यायची आहे, बेलपत्र घ्यायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे गोकर्णीचं 2 फुलं घ्यायची आहेत. आता या फुलांमध्ये 2 कलर असतात, एक पांढरा कलर आणि एक निळा कलर. यातील कोणतेही कलरचे तुम्हाला फुलं मिळाले तर घेऊन यायचे आहे. तुम्ही आदल्या दिवशी आणले तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. जर तुमच्या बागेमध्ये अशी फुलं असतील तर ताजी ताजी तोडून तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हे सगळं साहित्य घ्यायचं आणि मंदिरामध्ये जायचं. पण मंदिरामध्ये जाताना पायामध्ये चप्पल, बूट काहीही घालायचं नाही, अनवाणी जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर जल आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिथे दिवा असेल तर काही अडचण नाही, दिवा नसेल तर तुम्ही तुमचा दिवा घरून घेऊन यायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण दिव्याचं काम काय असतं की आपली जी पूजा आहे ती देवापर्यंत पोहोचण्याचं दीप हे काम करत असतो. त्यामुळे आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा सुरू करायची आहे. तर ते जल आहे ते आपल्याला अगोदर पिंडीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. मनामध्ये कोणताही वाईट विचार आणायचा नाहीये. जी पूजा आपण करत आहोत ती पूजा अगदी सफल होणार आहे हेच मनामध्ये ठेवून ही पूजा करायची आहे. जल अर्पण केल्यानंतर आपल्याला जी पांढरी फुलं आपण नेली होती ती सुद्धा ठेवायची आहे, अर्पण करायची आहे. त्यानंतर जे बेलपत्र नेलं होतं ते सुद्धा आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्पण करायची आहे महत्त्वाची वस्तू म्हणजे गोकर्णीची फुलं. ती फुलं आपण जी 2 नेली होती ती सुद्धा महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. आता तुम्हाला जर पांढऱ्याच कलरची फुलं मिळाली तर ती दोन फुलं तुम्हाला ठेवायची आहे आणि निळ्याच कलरची जर फुलं तुम्हाला मिळाली तर निळ्याच कलरची फुलं ठेवायची आहे. पण जर दोन्ही कलरची फुलं जर तुम्हाला मिळाली तर खूप चांगलं आहे. त्या दोन कलरची फुलं तुम्हाला दोन, एक पांढऱ्या रंगाचं आणि एक निळ्या रंगाचं, दोन फुलं तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर ठेवायची आहे. आणि ठेवल्यानंतर हात जोडायचा, नमस्कार करायचा, आपली जी इच्छा आहे ती बोलायची आणि त्यानंतर महामृत्युंजय मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मोबाईलवर सर्च करून महामृत्युंजय मंत्र लगेच येईल किंवा तुमचा पाठ असेल तर तुम्ही म्हणू शकता किंवा पुस्तक घेऊन जाऊ शकता किंवा तुम्हाला लिहिता वाचता नसेल येत तर गुगलवर सर्च करून, यूट्यूबवर सर्च करून तुम्हाला हा मंत्र तुम्ही ऐकूसुद्धा शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आता ही पूजा आपली संपूर्ण झालेली आहे. त्यानंतर त्यातील एक फूल आपल्याला घ्यायचं आहे. मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जर दोन्हीही कलरची फुलं मिळाली तर त्यातलं निळं फूल उचलायचं आहे आणि एकाच रंगाची फुलं तुम्हाला मिळाली तर कोणतंही फूल जे हाताला येईल ते फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला घरी यायचं आहे. आता घरी येत असताना अगदी कुणाशी बोलायचं नाही, म्हणजे दोन शब्द बोलले तरीही चालेल, पण अगदी खूप वेळ थांबून राहायचं नाही आहे. अगदी चालता चालताच बोलायचं, कुणाच्या घरी जायचं नाही आहे, डायरेक्ट आपल्याच घरी यायचं आहे. आपल्या घरी आल्यानंतर ते जे फूल आपण आणलेलं आहे ते लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ते फूल ठेवायचं आहे. खूप छान आणि प्रभावी उपाय आहे. आता जे हे फूल ठेवलेलं आहे ते किती दिवस ठेवायचं तर पूर्ण वर्षभर आपल्याला हे फूल ठेवायचं आहे आणि पुढच्या श्रावण महिन्यामध्ये हे फूल आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला दुसरं फूल या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. अत्यंत खूप छान प्रभावी उपाय आहे. बऱ्याच जणांना याचा फायदासुद्धा झालेला आहे, तुम्हालासुद्धा होईल. तुम्ही नक्की हा उपाय ट्राय करून बघा. बऱ्याच जणांना कुंडलीमध्ये शनिदोष असतो, ते बरेच जण उपवाससुद्धा धरतात शनिवारी आणि मारुतीच्या मंदिरातसुद्धा दर्शनाला जातात. त्याचबरोबर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. गोकर्णीचं जे निळं फूल असतं ते मारुतीला अर्पण करायचं आहे, कारण निळं फूल हे मारुतीला खूप प्रिय आहे. जर जास्त फुलं असतील तुमच्याकडे तर तुम्ही एक माळसुद्धा तयार करू शकता आणि ते जे गोकर्णीची माळ आहे ती शनिदेवाला अर्पण करायची आहे. याने खूप फायदा होतो. तुम्ही नक्की करून बघा हा उपाय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, मी त्याची उत्तरं नक्कीच देईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.